श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी असतात. जसे स्वामी प्रत्येक भक्तांना किंवा स्वामींची भक्ती करत नसलेल्या प्रत्येकाला स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि स्वामी नेहमी आपल्या भक्तांच्या पाठीशीही नक्कीच असतात. स्वामी हे नेहमी म्हणतात की जो करील सेवा तोच खाईल मेवा. ज्या भक्ताने स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्याच्या संपूर्ण आयुष्याचा भार हे साक्षात श्री स्वामी समर्थ चालवत असतात. अशाच श्री स्वामी समर्थ आपल्या प्रत्येक भक्तांची निवड करत असतात आणि अशीच भाग्यवंत लोक असतात तीच स्वामींची भक्ती करत असतात. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी पुण्य असावे लागते आणि त्यामुळेच असे प्रत्येक स्वामी भक्त हा पुण्यवान आहे. तर अशाच एका स्वामी भक्त ताईंचा आज मी अनुभव तुमच्या सर्वांबरोबर शेअर करणार आहे. तर त्या ताईंचं ताई या हडपसर येथील आहेत. तर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. त्या लहान म्हणजे त्यां खूप वर्ष झालं स्वामींची सेवा देखील करत आहे आणि त्या खूप वर्षामध्ये त्यांना खूप सुंदर सुंदर अनुभव आलेले आहेत. चला तर मग या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणकोणते अनुभव दिलेले आहेत आणि त्यांच्याकडून स्वामींची सेवा कशी घडली जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
हा, जय जय स्वामी समर्थ ताई.
अनुभव शेअर करायचा आहे.
हो ताई.
हम्म. नाव सांगायचं ताई?
त्या दिवशी पण हा, नाव मी येळ आल्या की सांगते ताई.
बरं बरं.
हा हा टाइम आता मला तर तसं खूप अनुभव आलेले आहे. आता काय सांगू, काय कसं सुरू करू असं वाटतंय.
सुरुवातीपासून सांगायचंय. कुठे राहता ते सांगायचंय ताई?
हा, मी हडपसरला राहते ताई.
हडपसरला.
हो.
हां हां बरं बरं.
हा, आणि आता मी सविस्तर
कसे आला तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये?
हा, मी म्हणजे आता आमची पोरगी, धाकटी पोरगी किती आता तीन लेकराची आई आहे.
हां हां.
सत्तावीस वर्षाची आहे ती. तीन चार वर्षापूर्वी, तीन चार वर्षाची होती तेव्हापासून मी स्वामी सेवामध्ये, म्हणजे आमच्या इथे एक स्वामी सेवकचं एक पुजारी होते.
त्यांच्याकडे आमचं पोरगं सारखं आजारी पडायचं म्हणून मी गेले होते.
हां हां.
त्याने काय काय आमच्या मालकासाठी उपाय सांगितलं, म्हणजे नवरा बायकोचं भांडणं होतंय म्हणून पोरगबद्दल सांगितलं.
हां हां.
मग तेव्हापासून थोडं थोडं सेवामध्येच होते मी, म्हणजे एवढा अनुभव नव्हतं मला की स्वामी सेवेत आले की एवढं काय आपल्याला घडून येतं म्हणून.
हां हां हां.
पण तेव्हापासून मला काय नाही तर काय कुठल्या संकटामध्ये आलं तर पण मी त्या संकटामधून आवरूनच राहते.
हं. हं, हं.
आता मग एकदा आम्ही असंच मोठी पोरगीचं खूप भांडणं व्हायचं आणि तिला कास कासरोडीमध्ये त्यांच्या सासूकडे ठेवले होते, चुलत सासूकडे.
हं, हं.
मग त्याने म्हणलं दुसऱ्या दिवशी तुम्ही येऊन घेऊन जावा पोरगीला, मग त्यांचं भांडणं म्हटलं की आपण बघूया.
हं, हं.
मग आमची धाकटी पोरगी, मी मोठी पोरगी गेले होते. मग त्या दिवशी ते आम्ही बसने येणार होते.
हं.
बारकी पोरगी काय म्हणली, आई रेल्वेत कधी बसलेलंच माहिती नाही, आपण रेल्वेमध्ये जाऊया.
हां. हं, हं.
मग आम्ही स्टेशनपर्यंत जाऊसपर्यंत लोकल आलं, तिकीट नाही काढलं.
हं.
म्हणलं आता त्या दिवशी आंबेडकर जयंती पण होतं, फ्री होतं.
हं.
म्हणलं जाऊ दे तिकीट आता फ्री पण आहे, आता काढूच परत लोकल पण जाईल.
हं.
मग थोडी गेले, मग शिवाजीनगरला उतरलं.
हं.
मग मोठी पोरगीला एक पोरगं होतं, पोटात एक बाळ होतं तिला.
हं, हं.
आता ती बाळ आता तेरा वर्षाची तिच्या पोटातलं बाळ.
अरे वाह! हां, हां. म्हणजे खूप वर्ष झाले या अनुभवाला.
आणि हा मग तेव्हापासून अजून सुरुवातच आहे, मी शेअर केलं नाही करू करू म्हणून.
हं. <laughs> करायचे हो, अनुभव आले की शेअर करायचे.
आणि म्हणजे इतके दिवस मी मोबाईल वापरत नव्हते ताई, मी आता आता मोबाईल वापरायला लागले.
हां, हां, हां.
हा मग आम्ही शिवाजीनगर स्टेशनमध्ये उतरलं, म्हणजे त्या प्लॅटफॉर्मवर ओलांडून जाण्यापेक्षा कालना जाऊया. पोरगी म्हणले कालना जाऊया.
हं.
ती खाली उडी घातली, बाळाला घेतलं आणि रेल्वेचा इंज आवाज आला मोठा.
हां. हां.
मी म्हणलं कुठून तरी येतील, जरा हळू बघत चला.
हां, हां.
बर म्हणाल्या. मग आमच्या बरोबर एक माणूस पण होता.
हं.
मोठी पोरगी पोरगाला घेऊन दोन पाऊल ती पुढे, तिच्या पाठीमागं दोन पाऊल बारकी, बारकीच्या पाठीमागं दोन पाऊल मी.
हं. हां, हां.
आणि आम्हाला कुठं दिसलं नाही, दोन पटरी क्रॉस केलं.
हां.
तिसरा पटरी क्रॉस करते मोठी पोरगी, तिथूनच एक्सप्रेस यायला लागले इतक्या जोरात.
हां. अरे हां, मग?
मग तिला काय सोचना मागं वळायचं.
हां.
आम्हाला पण आवाज दिला तर तिला आवाज जायला नाही.
हां.
इकडे एक पाऊल तिकडे एक पाऊल. मला तर तिला ओढलं की मग पडलं की उठूच परत ते येते, कसं करायचं.
हं.
बारकी पोरगी तिचा पदर ओढायला जात होते, मी तिला ओढू दिलं नाही. बारकी पोरगीचं येणे धरून मागे ओढले.
हं, हं.
ती एक पाऊल तिकडून ओलांडलं तिकडे, ती रेलीच्या पलीकडे, आम्ही रेलीच्या अलीकडे.
अरे बापरे!
इतक्या इतक्या घाबरलं आम्ही, खूप घाबरलो, नुसतं थरथर कापायला लागले. आणि तिथंच झोपडपट्टीतले लोक बस हो हो झोपडपट्टीतले लोक बसले होते खेळत.
अहो, काय हा प्रसंग ताई?
पत्ते जुगार. आणि ते लोक पण घाबरून नाही का खूप हे करायला लागलं.
मग?
म्हणलं तुम्हाला कुठल्या देवाने हे केलं, एकांसाठी किती जीवाचं हे झालं असतं.
वाचवलं.
मग आम्ही रडायला लागलो. आमच्या घरच्यांना कोणाला माहीत नव्हतं की असं आहे म्हणून. मला मालक नव्हता, मालक नाही आहे.
अरे! हां, हां, हां.
तीन पोरी, तीन मुलं आहेत, एक मुलगा आणि दोन मुली.
हं, हं.
मग बहिणीकडं सोडलं तिला आणि येऊन जाऊ लोकांना सांगितलं की जाऊ पण रडायला लागले की तुम्हाला काय झालं, आम्हाला काय कळलं असतं, तुमच्या घराला टाळाच लावावा लागला असतं, देवाने कुठल्या देवाने वाचवलं, आभार मानायचं.
हं. हं, हं. बापरे!
जरी तुम्हाला काय झालं असलं तर मग जावई लोकांना त्यांनाच कुणी आमच्या घरचे लोक सोडले नसते ना, तुमच्यामुळं ती पोरगी काय केली, मग त्याच्याबरोबर ह्याने दोघं गेलं, असं झालं असतं, खूप मोठा धक्का बसला असं म्हणत होते ते.
हो ना. हो ना. नाही खरोखरच खूप भयानकच आहे झाला हा अनुभव ताई.
हो, भयानकच. मग तो पोरग लहान होतं ना, एक दीड वर्षाचं, तो पोरग आम्हाला बघून असायचं. आम्ही रडायचो तर तो पोरग आम्हाला बघून असायचं.
<chuckles> ते लहान त्याला काय समजतंय.
नातू. हम्म मग आम्ही म्हणायचो पोरग असते तर असं काय. मग त्याच्यानंतर मग असं छोटा मोठा अनुभव येत होते. मग मी ग घर कामाला जात होते बाळ सांभाळायला मगरपट्ट्यातच.
हां, हां.
आणि बाल्कनीच्या खिडकी आता कशी असते, बाहेरून लॉक केले की लॉकच होते, उघडता येत नाही.
हां, हां.
मग ती आजी आणि मी, त्या बाळाची आजी आणि मी होते.
हां.
बाळ बेडवर झोपलेलं.
हां, हां.
बाळाची आजी मग ते कापूस निवडत होते, म्हणजे उशी बनवासाठी.
हां, हां, हां.
मी म्हणलं मग ते उशी बा त्या आजी म्हणली ते सगळं आतमध्ये जाईल स्वयंपाकामध्ये.
हं, हं.
आम्ही दोघी बाल्कनीत, मी the बाल्कनीचं काचेचं दरवाजा जोरात लाटून टाकलं, माझ्या लक्षातच नाही आलं.
हां, हां.
मग दोघी पण आम्ही लॉक झालं. ते सुनाचं सासूचं सारखं भांडणं व्हायचं म्हणून मला दिवसभरसाठी कामाला त्या दिवशीच बोलवलं, त्या दिवशीच मी लॉक झालं.
अरे!
मी आणि त्यांची आजी.
हं, हं.
त्यांची आजी तरतर कापायला लागलं, सून बरी नाही एक तर, आणि पोरगाला बेडवर झोपवलं होतं, पोरग नऊ महिन्याचं होतं, तो रांगात पण नव्हता.
हां, हां. हां.
आणि उलटा उलटा करून तो पडलं तर काय करायचं. आम्ही दहा वाजता लॉक झालेलं, अकरा साडे अकरा वाजेपर्यंत आम्ही बाहेरच होतो. मग त्या गार्डला बोलवलं, तो म्हणला आता ते कंपनीवाल्यांना फोन लावला, आम्हाला तसं जाता येत नाही.
हां.
मग कसं करायचं कसं करायचं स्वामींचं नाव घेत होते. मग ते एस्प्रे बिलेस नसतं का, पोते कापायचं, हो पोते नळ कापायचं, तो ब्लेड असतोय ना, तो ब्लेड सापडला.
हं. हां, हां. हां.
ते ब्लेड काय त्याला लागलं नाही, पण स्वामींनी तेवढाच अनुभव दिला.
बाप
बाहेरून बाहेरून लावलं तर ते लॉक उघडत नाही, ते आतूनच ते बटन दाबावं लागतंय. पण स्वामींनी तेवढंच ते अनुभव दिला, ते बिळातून तेवढंच ते ब्लेड असं खाली वर केलं, पण कटकने आवाज आव येऊन दरवाजाच उघडलं.
बापरे! नाही की त्या टायमिंगला सुचणं, एखादी गोष्ट समजणं ते खूप महत्वाचं आहे ना.
आणि त्यांच्या हो, मग त्यांची आजी माझ्या गळ्याला पडून रडती एकदा असती, रडती एकदा असती.
बरं.
म्हणली खूप चमत्कार झाला, नाही तर मग काय केलं असतं, आमच्याकडं फोन पण नाही, फोन आतमध्ये.
हां, हां.
मग ते वॉचमॅनला बोलवलं की त्याने म्हणलं लॉक तोडावं लागल, मग तेव्हा तुम्हाला उघडावं लागल. मग पुन्हा तर त्यांचं भांडणच झाले असतं ना.
बापरे! हो ना, हो.
मग त्या त्यांच्या सासू म्हणा लागली खूप चमत्कार झालं, तू आहे म्हणून बरं झालं. ते वॉचमॅन पण म्हणलं इतक्या लोक लॉक झाले, आम्ही लॉक तोडून आतमध्ये गेले, पण तुम्ही कसं काय आले, हे खूप चमत्कारच झालंय असं म्हणायला लागले.
<chuckles> <chuckles>
मग ते एक अनुभव झालं.
हां, हां. म्हणजे तेव्हापासून अ, म्हणजे पूर्वी जसं तुम्हाला सांगितलं सेवा कराय, तेव्हा कोणत्या देवाची सेवा का दत्तगुरूंची सेवा करायला सांगितली होती का स्वामींची?
आणि एकदा काही नाही, त्याने ते महाराजांनी फक्त काय नवरा बायकोचं आमचं भांडणं होतं त्यांना, मी माहेरी सारखं असायची, नवरा आमच्याकडं बघायचंच नाही. मग त्यांनी मला उपाय सांगितलं होतं की पिंपळाच्या झाडाखाली पिंडा बनवायला, आणि एक पुस्तक दोन पुस्तकं होते त्यांच्याकडे.
हां, हां. हां, हां.
मग ते पुस्तक खूप मुलींबरोबर वाचून घ्या, मला वाचता येत नाही.
हां, हां. पुस्तकं कशाची होती ती?
मग एक स्वामी समर्थाचं शंकर महाराज फोटो असलेला होता.
अरे वाह! म्हणजे तेव्हा तुम्हाला त्या पुस्तकामार्फत तुमची सेवा होत होती ताई. आणि शंकर महाराज शंकर महाराज पण अ, एवढे जागृत आहेत ना, म्हणजे स्वामींसारखेच अ, त्यांची भक्तीचा पण चमत्कार असतो ना.
हा, फक्त तीनच दिवस केले. हा हा, शंकर महाराजांचं पण.
हं. आणि शंकर महाराजांना म्हणजे स्वामींचंच एक रूप पण मानलं जातं.
आणि ते हम्म पोरी करतात सेवा जास्त करून, मला वाचता येत नाही आणि मी जास्त करून तेवढंच काय संकट आलं की श्री स्वामी समर्थ एवढंच बोलते, दुसरं काही नाही.
हां. हां, हां. नाही पण मनापासून एखादं नामस्मरण करणं पण खूप महत्वाचं असतं ना.
हम्म पण किती वेळा गा पडले गाडीतून, असं बऱ्याच वेळा मी वाचले, म्हणजे स्वामीनीच म्हणायचं.
हां, हां. म्हणजे कसं टू व्हीलरवरून ॲक्सिडेंट झाला का?
हम्म. नाही, एक टू व्हीलरवाल्याने मला उडवलं होतं, पण मला लागलंच नाही, मला लागलंच नाही.
बापरे!
हातातलं बांगड्या सगळं फुटून गेलं, काचेचं बांगड्या. मी म्हणलं होतं हाताला लागलं असलं तर रक्त गेलं असतं, कुठं रक्त नाही काही नाही, फक्त मुक्का मार लागले. एकच दिवस दुखलं, दुसऱ्या दिवशी मी कामाला गेले.
बापरे! केवढा मोठा चमत्कार.
हा जोरात. हा, इतक्या तर पोरांनी काय धक्का देऊन गेलं, मी जोरात पडलं.
हो, हो. माणसं बघा ना ताई, नुसतं घसरून पडले तर हात पाय मोडतोय.
मग ते मोडतंय.
आणि तुम्हाला तर एवढं म्हणजे टू व्हीलरनं धडक दिली तरी काही नाही. अशीच असते स्वामींच्या शक्ती.
हम्म हम्म.
आणि आता इलेक्शन झालं ना ताई, इलेक्शनच्या टायमाला बारकी पोरगी पूजा केली घरात आणि ते पूजेचं पाणी ओतलं नाही, ते कामाच्या गडबडीत ती तसंच ठेवून गेली कामाला.
हम्म. हा. हम्म. हा हा.
मग दुसऱ्या दिवशी तिला पंढरपूरला दिलेलं आहे.
हा हा.
दुसऱ्या दिवशी तिला इलेक्शनसाठी पंढरपूरला जायचं होतं.
हा.
मग ती म्हणली संध्याकाळी येऊन बघितलं तर ते पाण्यात नाही का डावा पाय ठेवलेला होता ते पाण्यामध्ये.
बापरे! हा.
तिच्याकडं फोटो आहे, पण तिला फोटो माझा मोबाईल साधा आहे, पाठवता येत नाही.
हम्म हम्म.
कधी घरी गेले की मी तुमच्याकडे पाठवायला लावते तिला, तुमचा नंबर देऊन.
हो, हा नंबरच आहे, व्हॉट्सअप नंबर पण हाच आहे ना?
आणि हम्म पण माझं छोटा आहे ना ताई मोबाईल.
हा हा, नाही असू द्या, जेव्हा तुमच्याकडे मोठा मोबाईल असेल ना तेव्हा मला मेसेज करा.
हम्म. हा, व्हॉट्सअपमध्ये. मग डावा पाय उठलेला होता.
हम्म. हम्म.
ते किती दिवस, दोन तीन महिने ते तसंच होता, म्हणजे पाणी ओतून ठेवलं तर पण. पण ते म्हणले ते म्हणले कोण ठेवलं असणार, कोण ठेवलं असणार.
बापरे!
आमचे लोक म्हणायचं कुणीतरी मुद्दाम ठेवलं असणार, मुलगी ठेवलं असणार, बाई ठेवलं असणार. त्या फोटोमध्ये मोठं दिसतंय पाय, आपण ते प्लेटमध्ये बघितलं की छोटा दिसतोय पाय, म्हणजे ते शिकत असं.
हा हा हा. हम्म हम्म.
मग ते किती दिवस ते घर खाली करून इकडं आली.
हम्म.
पण ते मोठं पूर्वीचं घर आहे ना, ते तर सव्वा तीन साडेतीन वाजले की ते अष्टगंधाचा वास नेमकं यायचं.
हम्म.
संध्याकाळी सात वाजले की अष्टगंधाचा वास येतच कंप्लीट.
बापरे! अरे वा, म्हणजे घरामध्ये साक्षात श्री स्वामी समर्थ येतात ताई.
हं आणि ती तिकडं का राहत होते ना, तिथं शिकडं लोक होतं आणि त्यांचं भांडणं हे ते रक्त बघून ती पोरगी नाही का कमजोर झाले, म्हणून ती जरा घर सोडून दुसऱ्याकडे आले. पण ते घर तसंच आहे, पण त्या घराला कुणी धक्का नाही लावत.
हम्म हम्म. हम्म.
हा. अजून एकदा बारकी पोरगी बाळातीन झाली होती, तिकडं सगळं चोर लोक होते आणि ते माझ्याकडे होते.
हा. हा हा.
मग त्यांच्या घराला टाळला होता. ते चोर लोक गॅस, कपडे, भांडी ठेवत नाही, सगळं घेऊन जाऊन विकून खातात.
अरे बापरे!
हा. आणि आमची बारकी पोरगीचा दरवाजा उघडून ताला तोडून सगळं रात्रभर हुडकले, त्यांना काही भेटलं नाही.
हा मग?
आणि गॅस, भांडी बिंडी सगळं तसंच होते, कपडे बिपडे सकडलेले तसंच होते. मग आम्हाला पोरं सांगायला लागले की तुमचं मुलीचं घर फोडलंय, चोरीला झालंय की काय माहीत, घर चोरीला झालंय की काय माहीत. मग आम्ही जाऊन बघतो तर सामान सगळं तसंच होते.
बाप
त्यांच्या हातातला हातोड्या सुद्धा तसंच सोडून गेलते त्यांनी घाबरून.
अरे
आणि हा, आणि त्या महाराज सांगितलं होतं ना, त्यांनी म्हणलं होतं तुमचं स्वामींचं फोटो असले की तुमच्या घरी कधी चोर येणार नाही.
बापरे! हो ना. हो, हो.
आलं तर प- आलं तर पण त्याच्या हातातलं सामान सोडून जाणार.
हो, हो, हो.
तर हा.
म्हणजे स्वामीच घरामध्ये असतात ना आणि जिथे स्वामी आहेत तिथे असं काही होऊच शकणार नाही ना.
हम्म. हो, होऊ शकणार नाही. मग तसंच झालं. त्या थोडी अजूनपर्यंत आहे पोरगीला हाताला कामाला आले ते. <laughs> हो.
हो, हो, हो. नाही कधीही आपण भक्ती केलेली वायाच जात नाही ना हो ताई.
हम्म, भक्ती केलेलं वाया जात नाही. असे इथपर्यंत अनुभव आलेले. अजून बारीक बारीक अनुभव खूप आलेले. आता वेळ आले की सांगते मी पण.
बरं, बरं, बरं चालेल. खूप सुंदर, सुंदर अनुभव दिलेत स्वामींनी तुम्हाला ताई.
हा, त्या पोरगाचं पण खूप आहे. त्या पोरग एकदा पैसे काढलं होतं, मी बाळ सांभाळलं होतं ना, एक रुपये डॉलर गिळलं होतं.
हां. बापरे! एक रुपयाचा?
हो. म्हणलं आता कसं करायचं ते, आता त्यांचे आई वडील कामाला, आता त्या पोरगाला कसं करायचं.
हां.
त्या पोरगा रडायला लागले मी पैसे गिळलं म्हणून, दुखायला लागलं म्हणून.
हां.
एक दूध आला तेवढं तर चालला. त्याला म्हणलं जरा मला मदत कर पोरगाला प- पैसे काढायला. मी त्याला प- पाय वरती उचलतो तू पाठीला.
हां.
मग तो म्हणला मी नाही येत. मग आता काय करायचं? मग मी उचलून त्याला पाय वर दोन वरती केले, डोकं खाली केले, उचलून फिरलं तरी पडलं नाही, पण ते गिळलं नाही पोरग.
हां.
मग त्यांच्या आईला फोन केले, मग आई आली धावत.
हां.
मग आम्ही रिक्षात चाललो होतो. त्या पोरग उलटी करायचं, पण जेवण इतकं पोट भरून दिलं होतं ना ताई, तर जेवण पडत नव्हतं, नुसतं पाणी पडत होता.
हां.
बघा स्वामींनी कसं चमत्कार केला. आणि रिक्षात चाललो होतो आम्ही डॉक्टरकडे, तेवढ्यात त्याच्या आईच्या हातातच आलं डॉलर.
हां.
जेवण नाही आलं, नुसतं पाणी आणि डॉलर. असं चमत्कार झाला. मग त्यांची आई म्हणायला लागली खूप हे मदत झाली, म्हणजे डॉक्टरकडे नेलं असलं तर अजून काय झालं असतं काय नाही.
बापरे!
बरं झालं ते गळ्यातून बाहेर आले, खूप चांगलं झालं. मग त्यांचं पोरगं मोठं होईपर्यंत मीच होते. आता लॉकडाऊनच्या आधी सोडलं, मग आता आजी आजोबाला सांभाळायला आहे मी.
बापरे! एवढा मोठा रुपया बाहेर निघाला.
हो, बाहेर निघाला. त्यांची आजी म्हणायचं तू आहे म्हणून पोरगाला बरं झालं. आणि पोरगं मला अजून एकदा बी लॉक केलता, तेव्हा पण ते हात कसं कसं पोचलं, तेव्हा पण मी लॉक दोन तीनदा त्या पोरगाला सांभाळताना लॉक झालता. तर पोरगं म्हणायचं, मग नंतर कळायला लागलं ना, तर पोरगं दरवाजा वाजायला लागलं की मला सांगायचं येऊन तुम्ही लॉक होतील म्हणून माझा दरवाजा पकडून राहायचं.
बापरे! ताई कसले तुमचे अनुभव आहेत ताई.
<laughs> अजून अनुभव आहेत खूप, मला आठवण येईल तसंच सांगेल ताई.
<chuckles>
आता माझं पण कामाचा वेळ झालाय.
हो, हो, हो.
त्या दिवशी पण मी केलतं पण म्हणलं सांगू, मग कामाच्या वेळेत मग सांगू कसं म्हणून सोडून दिलं विसरून.
हां, हां, हां.
म्हणलं तुमचं रोजच ऐकते मी, म्हणलं सांगावा.
हो, हो, हो. हां, हां.
अजून खूप अनुभव आलेले, शंकर महाराजांचा पण अनुभव आलेले आहे.
अरे वाह!
अजून हो, शंकर महाराज तर खूप अरे त्यांनी सांगत होते ते आजोबा, ते आजोबा आता नाही आहे, दुसरं लॉकडाऊनमध्ये त्यांनी गेले, म्हणजे पंच्याऐंशी वर्षापर्यंत होतं त्यांचं.
बापरे! त्यांचा काय अनुभव आला शंकर महाराजांचा?
हो. शंकर महाराजांचं आमचं दीर घर काढलं होतं, दोघांचं एकच पार्टिशन होतं.
हां.
हां, आणि मी तिकडे गेलतो, म्हणलं आता ह्यांनी पार्टिशन काढतात, मी उघडं राहणार, माझ्या पत्र्याचं घर होतं, मग ते पण दिला होणार, असं करून मी विचार करून गेले.
हां.
आणि तिथे गेल्यावर मी ते काही विचार केला नाही, पाया पडून आले.
हां.
मग तिथून येऊसपर्यंत त्यांनी माझा देवारा बिवारा सगळं उचलून ठेवलं होतं बाजूला.
हां.
मग त्यांचं घर झालं होत आलं, मग आमची जाऊ म्हणा लागली त्यांना एक वासा चांगला लावा आणि एक पत्रे मारून द्या.
हां.
मग तो माणूस काय म्हणला, नाही पत्रे मारून देत मी, नवीन भिंत बांधून देते, चांगलं दरवाजा मजबूत बसवून देते.
हं. अरे वाह!
बिचारी एकटी, हां हां बिचारी एकटी काम करते. मग आमच्या जाऊला वाटले की आमच्या पैशात लावते की काय, नाही नाही पत्रेच मार. तो माणूस म्हणला तुमच्या पैशात नाही लावत मी, माझ्या मनाच्या पैशाने मी लावते त्यांना.
अरे वाह!
हां, माझं त्यांना क्यू येते.
हं, हं.
मग त्यांनीच बांधून दिलं, कलर करून दिलं मला. त्याने मला म्हणायचं ताई तुमचं मला काही नको, आमचं दोन माझ्या पोरांना आशीर्वाद दे, दुसरं काही नको.
अरे वाह!
मग तेच एक दोन वर्ष एक दीड वर्षानंतर त्यांना मटका लागला, सत्तावीस लाखाचा मटका लागला.
हं. बापरे!
हो.
केवढा मोठा बाई ताई, आयुष्यभराची कमाईच झाली.
हम्म. मग तो माणूस आता पण येता जाता. बरं ताई मी करते फोन.
हो हो ताई, तुमचा आहे तेवढा अनुभव मी शेअर करते.
हम्म.
आणि पुन्हा काय राहिला असेल तर नंतर फोन करा मला.
हम्म. आमच्या आईला त्रास व्हायला लागलाय.
श्री स्वामी समर्थ.
हो, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या हडपसर येथे राहणाऱ्या ताईंना स्वामींनी किती सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. जेव्हा एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेचा मार्ग पकडतो तेव्हा मात्र स्वामी आपल्या भक्तांना नेहमी आपल्या जवळच धरत असतात, कधीच भक्तांना आपल्या एकटे सोडत नाहीत. आणि त्याचबरोबर स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी देखील स्वामींची मर्जी असावी लागते, हे देखील तुम्हा सर्वांना या अनुभवातून समजलं असेलच. खूप सुंदर असा या ताईंचा अनुभव होता. जेव्हा आयुष्यामध्ये साक्षात श्री स्वामी समर्थ येतात तेव्हा प्रत्येक गोष्ट स्वामी आयुष्य चालवत असतात आणि प्रत्येक गोष्ट ही स्वामीच घडवून आणत असतात. त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती केल्यानंतर साक्षात श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या बरोबर हे असतातच. हे खूप सुंदर उदाहरण या ताईंच्या अनुभवातून खूप काही शिकायला देखील भेटलेलं आहे.
तर तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा तुम्हाला अजून स्वामी सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामी सेवेत आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. आणि तुमचा अनुभव एखाद्याने जर ऐकला तर तुम खूप काही मदत देखील होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव तर दिलेला आहे, आता तुमचे कार्य आहे की तुम्हाला अनुभव पुढे शेअर करायचा आहे. आणि आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि ज्या श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांड नायक आहेत त्यांचं नामस्मरण करत राहा. नामस्मरण करण्यासाठी काहीही लागत नाही, ना वेळेची काळेची कशाची सुद्धा गरज नाही. फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. आणि ही देखील सेवा खूप मोठी आहे, कारण श्री स्वामी समर्थांना ती सेवा खूप प्रिय आहे प्रिय आहे. स्वामी म्हणतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल. त्यामुळे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करायचं आहे. काम करत करत सुद्धा तुम्ही स्वामींचा जप करू शकता. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.